नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, JJ Math Tricks या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण त्रिकोणमितीय गुणोत्तरांचे जे काही सूत्र आहे ते कशा पद्धतीने लक्षात ठेवायचं याच्याबद्दल मी तुम्हाला माहिती दिलेली होती. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण त्रिकोणमितीय गुणोत्तरे जे असतात त्यांची कोणांची जी काही मापे असतात, कोणांच्या मापानुसार त्यांची त्रिकोणमितीय गुणोत्तरांमध्ये बदल होत असतो आणि ते कॉलम लक्षात कशा पद्धतीने ठेवायचे हे भरपूर विद्यार्थ्यांना अडचणी येत असतात. तर यासाठी अतिशय सोपी ट्रिक मी तुमच्यासाठी आणलेली आहे. तर त्रिकोणमितीय गुणोत्तरांचे जे काही कोणांची मापे आहेत त्यांचे जे काही गुणोत्तर कोणानुसार जे काही गुणोत्तरे बदलत जातात त्या गुणोत्तरांना लक्षात कशा पद्धतीने ठेवायचं, तर त्याच्यासाठी आपण हा व्हिडिओ तयार केलेला आहे. तर आपण लगेचच समजून घेऊया. तर ह्या त्रिकोणमितीय गुणोत्तरांना लक्षात कसं ठेवायचं, तर त्याच्यासाठी आता सगळ्यात अगोदर करायचं काय, तर 0 1 2 3 आणि 4 अशा पद्धतीने संख्या लिहून घ्यायचा. त्या प्रत्येक संख्येला 4 ने भागून टाकायचं. प्रत्येक संख्येला कितीने भागून टाकायचं, 4 ने भागून टाकायचं. आणि प्रत्येक संख्येला 4 ने भागल्यानंतर प्रत्येक संख्येला वर्गमुळामध्ये टाकून द्यायचं. प्रत्येक संख्येला काय करायचं, वर्गमुळामध्ये टाकून द्यायचं. आपण अशा पद्धतीने प्रत्येक संख्येला वर्गमुळात टाकून द्यायचं. आता प्रत्येक संख्येला वर्गमुळात टाकल्यानंतर आपल्यासाठी हा कॉलम भरणं अतिशय सोपं होऊन जातं. म्हणजेच काय, तर आता 0चं वर्गमूळ 0, 4चं वर्गमूळ 2 आणि 0 भागीला 2 जर केला, 0 भागाकारात 2 जर केला तर उत्तर मला मिळेल 0. त्याच्यानंतर इथं 1चं वर्गमूळ 1 आणि 4चं वर्गमूळ 2 आणि दोघांचं वर्गमूळ घेतल्यानंतर आपल्याला संख्या मिळते 1/2. आता इथं जर पाहायला गेले तर इथं 2/4 अशा पद्धतीने आतमध्ये संख्या आहे, दोघांचा भागाकार मिळू शकतो. म्हणजे 4 1 4, बे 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 दुने 4 आणि बे एक बे, आणि अशा पद्धतीने वर्गमुळात 2 छेद 1/2 मिळेल. पण एकाचा वर्गमूळ निघू शकतो काय, 1, आणि दोनाचा वर्गमूळ निघू शकत नाही म्हणून वर्गमुळामध्ये ठेवायचा 2. त्याच्यानंतर इथं तीनाचा वर्गमूळ निघतो का, नाही, 3 ठेवायचा आणि चाराचा वर्गमूळ निघतो 2. त्याच्यानंतर इथं चाराचं वर्गमूळ 2 आणि खाली चाराचं वर्गमूळ 2 आणि दोन्हीचं वर्गमूळ घेतल्यानंतर बे एक बे अशा पद्धतीने आपल्याला उत्तर मिळेल. अशा पद्धतीने आपण साइन थिटाची किंमत अतिशय सोप्या पद्धतीने काढू शकतो. आणि याच्यावरून आपण जर साइन थिटाची किंमत मिळाली तर कॉस थिटाची किंमत काढणं काहीही कठीण नाही. फक्त ही जी आपण साइन थिटाची किंमत अशा पद्धतीने मांडलेली आहे त्याच किमतीला अशा पद्धतीने उलट मांडत यायचा. म्हणजे हा जो काही मागे एक दिसतोय तो लिहायचा, 3 छेद वर्गमुळामध्ये 3/2, 1 छेद वर्गमुळामध्ये 2, त्याच्यानंतर 1/2 जसाचा तसा आणि हा जो काही 0 दिसतो तो जसाचा तसा. त्याच्यानंतर टॅन थिटाची किंमत काढण्यासाठी आपण मागे त्रिकोणमितीय सूत्रांमध्ये बघितलं होतं की टॅन थिटा बरोबर साइन थिटा भागीला कॉस थिटा, हे साइन भागीला काय करायचं, कॉस. आता 0 भागीला जर 1 केलं तर आपल्याला उत्तर काय मिळेल बरं का, 0 भागीला 1 म्हणजेच उत्तर मिळेल, जर भागाकारात 1 असला तर कोणत्याही संख्येचं उत्तर मिळतं 0. त्याच्यानंतर 1/2 आणि वर्गमुळामध्ये 3/2 अशा पद्धतीची संख्या आहे. तर दोन्ही छेद स्थानचे दोन दोन जर कॅन्सल झाले तर आपल्याला इथं मिळेल वर्गमुळा 1 छेद वर्गमुळामध्ये 3. त्याच्यानंतर इथं अंश आणि छेद दोन्ही समान आहे, जर दोघांना जर भागाकार केला तर उत्तर मिळेल 1. त्याच पद्धतीने आपण जर वर्गमुळामध्ये 3/2 तसंच 1 छेद वर्गमुळामध्ये 1/2 अशा पद्धतीने दोन्ही छेदस्थानच्या संख्यांना कॅन्सल केलं तर वर्गमुळामध्ये 3/1 उत्तर मिळायला पाहिजे, परंतु आपण छेदस्थानी 1 काही परत परत लिहित नाही. तर कोणत्याही संख्येला जर शून्यने भागला तर त्याचं उत्तर आपल्याला मिळू शकत नाही, म्हणजे उत्तर मिळतं इन्फायनाइट. याचा अर्थ मी अशा पद्धतीचं चिन्ह टाकणार आहे, इन्फायनाइटचं चिन्ह देईल, म्हणजे ते उत्तर आपल्याला ठरवता येणार नाही. त्याच्यानंतर कॉसेक थिटा बरोबर मी तुम्हाला सूत्र सांगितलं होतं की कॉसेक थिटा हा साईनचा अपोजिट असतो, म्हणजे भागाकारात जो काही एक असेल इथं तो वरती जर गेला तर आपल्याला इथं इन्फायनाइट मिळेल. त्याचबरोबर हा 2 वरती जाताना वरती जाईल व 1 खाली येईल, हा वर्गमुळामध्ये 2 वरती जाईल आणि 1 खाली येईल. खाली आपण 1 लिहिलं नाही लिहिलं काही फरक पडत नाही. हा 2 जो दिसतोय तो वरती जाईल आणि वर्गमुळामध्ये 3 राहील, वर्गमुळामध्ये 3 राहील. त्याच्यानंतर इथं जर पाहायला गेलं एकाच्या खाली 1 म्हणजे आपण उत्तर लिहू शकतो इथं 1. त्याच्यानंतर मी सेक थिटा बरोबर हा कॉस थिटाचा अपोजिट असतो असं म्हटलं होतं, तर सेक थिटा कोणाचा विरुद्ध कॉस थिटाचा, कॉस थिटाचं उलट करत जायचं, 1 वरती म्हणजे उत्तर 1 मिळेल, हा 2 वरती आणि वर्गमुळामध्ये 3 मिळेल. त्याच्यानंतर हा वर्गमुळामध्ये 2 जर वरती गेला तर खाली फक्त 1 शिल्लक राहील, तो आपण लिहित नाही. त्याच्यानंतर हा 2 वरती जाईल म्हणजे इथं फक्त आणि फक्त 2 मिळेल. त्याचबरोबर इथं शून्याच्या खाली जर 1 राहिला आणि तो जर वरती गेला तर आपल्याला इथं उत्तर मिळेल इन्फायनाइट, म्हणजे ठरवता येणार नाही. त्याच्यानंतर कॉट थिटा हा कोणाचा अपोजिट असतो बरं का, टॅन थिटाचा. तर टॅन थिटा दिसतो इथं, टॅन थिटाच्या खाली इथं जो काही 1 असेल तो जर वरती गेला तर आपल्याला उत्तर मिळेल इथं ठरवता येणार नाही. त्याचबरोबर इथं जो काही वर्गमुळामध्ये 3 आहे तो वरती जाईल आणि खाली येईल 1, खाली आपण 1 लिहिला नाही लिहिला काही फरक पडत नाही. त्याचबरोबर इथं 1चा 1 जसाचा तसा राहील. त्याच्यानंतर इथं खाली जो काही 1 असेल तो गेला वरती आणि वर्गमुळामध्ये खाली 3, अशा पद्धतीने आपण ही किंमत लिहू शकतो. आणि शेवट हे इन्फायनाइट कसं आलं होतं बरं का, तर 1/0 होतं, तर खालचा 0 आता जर वरती गेला आणि खाली 1 आला म्हणजे कोणत्याही संख्येला जर एकाने भागलं तर उत्तर मिळतं 0. अशा पद्धतीने आपण हा तक्ता व्यवस्थित पद्धतीने सोडवू शकतो. अतिशय सोपी आणि सरळ ट्रिक आहे की आपण त्रिकोणमितीय गुणोत्तराचा जो काही कोणाच्या मापानुसार जो काही बदल होत असतो ते प्रत्येक कोणा लक्षात ठेवू शकतो अतिशय सोप्या आणि सरळ भाषेमध्ये. तर साइन थिटाची किमती आपण अशा पद्धतीने काढल्यानंतर कॉस थिटाची किमती मांडत असताना त्याचं उलट मांडत जायचं आणि टॅन थिटा हा आपल्याला फॉर्म्युल्यानुसार sine upon cos, sine upon cos किमती लिहित जायचं. सेक बरोबर हा साइनचा अपोजिट असतो तो साइनचा विरुद्ध करून टाकलं आणि सेक थिटा हा कॉसचा अपोजिट असतो म्हणून त्याचं विरुद्ध करून टाकलं व कॉट थिटा टॅनचा अपोजिट असतो म्हणजे त्याचा विरुद्ध करून टाकलं. अशा पद्धतीने आपण हे कोणाची माप लक्षात ठेवू शकतो. जर अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ, हे व्हिडिओ जर आपल्याला आवडलेला असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि अशाच पद्धतीने नवनवीन व्हिडिओ आपल्याला हवे असतील तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर आपल्याला नोटिफिकेशन मिळत जाईल. म्हणून प्रत्येक विद्यार्थ्याने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचंय, लाईक आणि शेअर सुद्धा आपल्या व्हिडिओला करायचा आहे. धन्यवाद.